हॅलो आपण सर अश्वजित शिरसाट बोलतो. तर या महागावच्या प्रकरणात आपण तहसीलदार साहेबांकडे बसलो आम्ही. तर माझं असं म्हणणं आहे की त्यांचा व्हिडिओ प्रस्ताव देईल यांच्याकडे तहसीलदार तहसीलदार साहेबाकडे, कारण जागा तर ऑलरेडी आपल्याकडे ऐंशी जागा आहे त्याच्यामध्ये भेटलेली. तो एकोणऐंशीच्या एकोणऐंशी नुसार तो सातबाराच तयार आहे. फक्त ग्रामपंचायतचा हलगर्जीपणा आणि आपल्या महसूल प्रशासनाचं दुर्लक्ष याच्यामुळे या लोकांवर ही आज कारवाई झालेली आहे. तर माझं असं म्हणणं आहे की ऐंशी जागा आपल्याला ऑलरेडी एफ क्लासमधली भेटलेली आहे, वाढीव वाढीव भाव आहे. तर त्या वाढीवमध्ये जे प्लॉट पडले असते हे आतापर्यंत हा विषय निघा निकाली निघाला असता. आता माझं असं म्हणणं आहे यांना वजीर साहेबांना किंवा तुम्हाला व्हिडिओ प्रस्ताव देखील आता हातोहात तुम्हाला तो तुम्ही तो प्रस्ताव वरती फॉरवर्ड करा, कारण एफ क्लास असल्यामुळे यांना अधिकार नाही, तो तुम्हाला वरती फॉरवर्ड लागतो, बरोबर आहे. तर माझं असं म्हणणं आहे की लेखी तुम्हाला चोवीस तारखेपर्यंत कोर्टाच्या आदेशानुसार चोवीस पर्यंत तुम्ही काही करू शकत नाही, बरोबर आहे. तर मी तुम्हाला पं मी पंधरा दिवसाची मुदत देतो तुम्हाला किंवा पंधरा दिवसात आम्ही तुम्हाला तुमच्या नावावर करून देतो, कारण चोवीस तारीख निघून गेली की हा विषय मोकळा होऊन जाते, बरोबर आहे. आणि ऑलरेडी त्या लोकांचे जे घरं आहेत ते चाळीस लोकांचे घरं तर मंजूर झालेले आहेत आणि बीडीओ साहेबांना रमाई आवासमध्ये घरकुल मंजूर करायला कोणतीच अडचण येत नाही, ते तिथे शंभरही घरकुल देऊ शकतात, तो त्यांचा अधिकार आहे बीडीओचा किंवा कोणत्या ग्रामपंचायतीला किती घरकुल द्यायचे आहेत. तर त्याच्यामुळे ते तो प्रस्ताव त्रेपन्न लोकांचा प्रस्ताव तुम्हाला देऊन देतील. मी साहेबांना म्हटलं की तहसीलदार साहेबांना तुम्ही लेखी देऊन टाका आम्हाला. हे लोक आता काय सर माहिती आहे, काल आम्ही आता उचलून सांगितलं हे झालं, परंतु आज परत कारवाई झाल्यामुळे आता यांची मानसिकता काही इथून उठायची नाही आहे लेखी घेतल्याशिवाय. माझं असं म्हणणं आहे की तुम्ही बीडीओ साहेबांना तहसीलदार साहेबांना म्हणा किंवा तुम्ही तसा प्रस्ताव तुम्ही तुमच्याकडे फॉरवर्ड करतील आणि तुम्ही तसं लेखी द्या, पंधरा दिवसानंतर आम्ही याची तुम्हाला लेआउट टाकून तुमच्या नावे नमुना करून देऊ, बस विषय संपला. नाही व्हिडिओ नाही व्हिडिओचा नाही सर आता नाही हा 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 चालेल ना सर, चालेल ना.
ज्या ज्या स्कीम्स आहेत की नाही, त्याच्यामध्ये गावठाण वाढीव गावठाण विस्तार होता, वाढीव गावठाण विस्तार तिथं तर झालेला असेल ना, तिथे रिकाम्या
हा हा
त्या पद्धतीने देता येतात ते आम्हाला फ्री ऑफ कॉस्ट देता येत नाही, हा एक पहिला मुद्दा.
बरोबर आहे ना, बरोबर आहे ना.
हा.
हा
दुसरा मुद्दा, ग्रामपंचायतला जर घर करायचं असेल तर मी आता तहसीलदार साहेबांच्या व्हॉट्सअपवर आहे ना, मी काल एक जी आर आणि ऑर्डर पाठवलेली आहे.
हा
आपलं कदाचित तहसीलदार साहेब स्टाफ असेल, स्पीकरवर घेतलं तर आपल्याला
हो आहे साहेब, हो आहेत ना, स्पीकरवरच आहे मोबाईल.
स्पीकरवर असेल तर तर त्या पद्धतीनं ग्रामपंचायतला ठराव आपल्याला द्यायचा, त्यांना जी जागा मागणी करायची ती त्यांनी जागा मागणी करायची.
हा हो
ते आपण कलेक्टरकडे एक प्रस्ताव त्याच्यामध्ये पब्लिक पर्पज युटिलिटी करून इथे या लोकांना घरकुलासाठी आपण जागा देतो त्याच्यामध्ये.
हा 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 हो ना सर, बरोबर आहे.
हा, आता हा जो प्रस्ताव आहे की नाही हा देण्याची खरं सांगतो आपण प्रत्यक्षात मॅटर नाही, परंतु मी तुम्हाला एक सांगतो की महसूल विभाग, ग्रामीण विकास विभागाच्या पेक्षाही त्या लोकांना पहिले घर मिळणं आवश्यक आहे.
नाही हो
हा महत्वाचा मुद्दा आहे.
बरोबर बरोबर.
तर यासाठी आपण टेक्निकली ग्रामपंचायतला त्यांच्यामध्ये असं लिहा की आम्ही पंधरा दिवसाच्या आत आमचा प्रस्ताव आम्ही महसूल नंबरच्या नाव सादर करू आणि व्हिडिओ करून घ्या.
हं, हं, हं,
कारण काय माहिती का की ही जबाबदारी पूर्ण आजपर्यंत आपण बघत असाल की ग्रामीण भागामध्ये ही ग्रामपंचायत पंचायत समितीची जबाबदारी आणि त्यांनी हे गोष्टी न केल्यामुळे झालं.
हं. हो, ग्रामपंचायतीच आहे, बरोबर आहे बरोबर आहे बरोबर आहे. हो हो बरोबर आहे.
दुसरी गोष्ट आपल्याला कल्पना असेल की या गावामध्ये जर वाद नसते तर आता भारतामध्ये
हो ना सर, आहे ना. हं. हो हो बरोबर.
माझ्या डोळ्यात पाणी आलं होतं ज्यावेळेस हा विषय आला होता.
हा हा
तर आम्ही मला एकच माझी रिक्वेस्ट आहे की त्याच्यामध्ये इतकं पॉझिटिव्ह आहे मी त्या ह्याच्यामध्ये, कारण मी कालपासून हे बघत आलो की या ठिकाणीच नाही, इतक्या ठिकाणी असे शासकीय अतिक्रमण अतिक्रमण असेल तिथं आपल्याला ब्लँक रेग्युलराईज करून त्यांना जर त्यांची हक्काची जागा देता आली तर त्यांना उद्या भविष्यात हा झालेला त्रास
हं. हा बरोबर आहे बरोबर आहे.
आता काय होतंय की
जा खाली नाही महाराष्ट्र.
हं. नाही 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 सर, माझं माझं म्हणणं तेच होतं.
आणि दुसरं एक एक सांगतो मी, काय होतंय की बऱ्याच वेळा सगळे महसूल प्रशासन
हा हा बरोबर आहे
ग्रामपंचायत त्याच्यामध्ये
बरोबर आहे बरोबर आहे. हा बरोबर बरोबर. हं. हा
बऱ्याचशा गोष्टी
बरोबर. सर, तुम्ही तहसीलदार साहेबांना विचारा. आम्ही कालही पॉझिटिव्हलीच त्यांच्याशी होतो, त्यांचे त्यांच्याशी बोला वाटलं काही अडचण नाही, ते आहेत लाईनवरच आहेत. आणि मी बीडीओ साहेबांना आता तेच म्हटलं की ग्रामसेवकाला बोलवा, तुमच्या ग्रामसेवकाकडून तो प्रस्ताव येऊ द्या. बीडीओला म्हटलं तुम्ही पत्र द्या, तुमचा प्रस्ताव तहसीलदार साहेबाकडे येऊ द्या आणि मग तहसीलदार निवडून देईल. तसं लिहून तहसीलदार देऊ शकत नाही.
बीडीओ साहेब आहेत, तहसीलदार साहेब आहेत.
हो, बीडीओ आहेत आणि तहसीलदार आहेत, दोघंही आहेत. बोला ना तहसीलदार साहेबांशी बोला.
घ्या, व्हिडिओशी बोलून घ्या.
जी आर आहे
काय बोला.
सगळ्या म्हणजे आपण आपण प्रॉपर याच्यामध्ये काम करू, कारण तुम्ही विभाग वाचताय नाही तर आम्ही विकास विभागात काढलं की जी आर आहे. जी आर.